हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 13 जानेवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, उत्तरायण ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल, उत्तररात्री 3 वाजून 57 मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल मित्रांनो. तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. उत्तररात्री 3 वाजून 57 मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. सकाळी 10 वाजून 38 मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृत्री योग आहे. उद्या पहाटे 4 वाजून 39 मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 4 वाजून 27 मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तरात्री 3 वाजून 57 मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिवा शिवा शंभो राज्ञय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे आद्रा नक्षत्रे वैधृत्री योगे विष्टी करणे पौर्णिमा शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:38 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 19. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 19, 21 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 20 आणि 22. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 19, 20, 22 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 17, 19, 21, 22 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20 आणि 22. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 16. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपण आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होतील मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यास मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील काही महत्त्वाची माहिती याप्रमाणे आहे. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो आजचा दिवस जो आहे तो शाकंभरी पौर्णिमा म्हणून आहे. ही शाकंभरी म्हणजे माता दुर्गाचा अवतार आहे, जिने राक्षसाचा वध करण्यासाठी हा अवतार धारण केला होता. त्यानंतर ती गडावर म्हणजे सप्तशृंगी देवीच्या रूपात त्या ठिकाणी विराजमान झाली, 7 पर्वतांच्या पलीकडे. तर अशा देवीचा जर आपल्याकडे आपली देवी जर सप्तशृंगी असेल कुलदेवी तर आपण षोडोपचार पूजा करू शकता, कारण आपल्याकडे मूर्ती असेल किंवा टाक असणार आहे. आणि नसेल आपली कुलदेवी ती तर मग मात्र आपण फोटो पूजा करू शकता देवीच्या, पण फोटो आपल्याकडे असावा आणि फोटोही नसेल तर मग मात्र आपण आपल्या कुलदेवीमध्येच शांकभरी देवीला पाहायचे आहे आणि षोडोपचार पूजा करायची आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, भोगी आहे, संक्रांतीच्या अगोदरचा दिवस भोगी असतो मित्रांनो. या दिवशी आपल्याला देवतांना मिश्र भाजीचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो मित्रांनो. हे पारंपरिक असा हा नैवेद्य आहे, तो आपण आपल्या कुळाचारप्रमाणे करायचा आहे मित्रांनो. पौर्णिमा श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीला जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करायचे आहे आणि असे श्राद्धकर्म आपण घरी किंवा तीर्थक्षेत्री देखील करू शकता, पण विधिवत पंडिताच्या माध्यमातून अपराह्नकाली करा, जेणेकरून आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक समृद्ध बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 4:27 भद्रा योग आहे. हा योगही अशुभ योग आहे आणि जो राहूच्या अंडर येतो मित्रांनो, त्यामुळे आपण महत्वाची कामे शक्यतो सावधानतेने करावीत मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. राहू या 1.5 तासाच्या काळामध्ये अत्यंत प्रभावी असतो, तेव्हा आपण महत्वाचे काम या वेळेमध्ये करू नका, कारण त्यात अपयश येण्याची शक्यता जास्त असते. इतर वेळी करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर पासून जो वक्री झालेला आहे तो 2 फेब्रुवारी पर्यंत 2025 पर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मंगळ देखील 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो मार्गी होईल पहिल्यासारखा मित्रांनो. तर हे दोन्ही ग्रह जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्याप्रमाणेच आपल्याला फळ प्रदान करणारे शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे आणि कुंडलीतल्या स्थानासंबंधी फळ देणार आहेत मित्रांनो संबंधित. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.